नमस्कार, V I P talkies या आपल्या चॅनलमध्ये मी Vilas Gavraskar आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, एखाद्या कलाकारानं डॉक्टरची भूमिका करणं आणि एका प्रतितयश डॉक्टरने कलाकार होणं यामध्ये फार फरक आहे. हा फरक नेमका कसा आहे तर अभ्यासाचा आहे. एखादा कलाकार किंवा एखादा नट ज्यावेळेला एखाद्या डॉक्टरची भूमिका करतो ना, त्यावेळेला तो त्या त्याच्या सीनपुरता किंवा तेवढ्यापुरताच तो विचार करतो, त्याच्या भूमिकेपुरताच विचार करतो. पण ज्यावेळेला एखादा प्रतितयश कलाकार, प्र प्रतितयश डॉक्टर, वैद्यकीय शिक्षण घेतलेला डॉक्टर ज्यावेळेला कलाकार होऊ पाहतो ना, त्यावेळेला तो नाट्यशास्त्राचा सखोल आणि व्यापक विचार करतो, अभ्यास करतो आणि चिंतन करतो. आज आपण अशाच एका डॉक्टर कलाकाराबद्दल बोलणार आहोत ज्यांनी क्लिनिकपेक्षा रंगभूमी आपली जवळची मानली आणि त्याप्रमाणे अविरतपणे अनेक दशकं रंगभूमीची सेवा केली. अर्थात सेवा केली हा शब्द त्यांना स्वतःला मान्य नाही, पण रंगभूमीवरती काम केलं आणि लोकांनीसुद्धा त्यांना कलाकार म्हणून लोकप्रियता दिली. काही गोष्टी अशा घडल्या की ज्याच्यामुळे हे प्रतितयश डॉक्टर कलाकार वादामध्ये सुद्धा सापडले. आपण जाणून घेऊया डॉक्टर Shriram Lagoo यांच्याबद्दल. डॉक्टर Shriram Lagoo यांचं जीवन प्रवास किंवा यांचा कलाप्रवास असं जर आपण म्हटलं ना, तर तीन टप्पे त्यांचे आपल्याला बघावे लागतील. एक म्हणजे त्यांचं वैद्यकीय शिक्षण, दुसरं म्हणजे त्यांचं कलाकार होणं किंवा त्यांच्यातला कलाकार घडणं, आणि तिसरं म्हणजे माणूस म्हणून सामाजिक चळवळींमधून आपला सहभाग नोंदवणं. कन्व्हिक्शन किंवा विचारांचा मुद्दा जिथे आला तिथे मात्र डॉक्टर लागूंना काही वेगळ्या लोकांच्या प्रतिक्रियांना सामोरं जावं लागलं. आपण ते जाणून घेऊया आज. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये गांधीजींचं चले जाव जी मुवमेंट होती त्याच्याने खूप लहान वयातच डॉक्टर लागू प्रेरित झाले होते. वय फारसं जरी नसलं तरी आपल्या देशावरती कोणाचं तरी संकट आहे, कोणाचं तरी अतिक्रमण आहे आणि त्यातून आपला भारत, आपला देश सोडवला गेला पाहिजे या एकाच जाणीवेनं ते सत्याग्रहामध्ये किंवा त्या लढ्यामध्ये सहभागी पण झाले होते. कुशाग्र बुद्धी, अतिशय उत्तम अभ्यास हे जवळच असल्यामुळे त्यांनी वैद्यकीय क्षेत्र आपलं निवडायचं ठरवलं. वडिलांची इच्छा होती आणि त्यांची स्वतःची पण इच्छा होती की आपण डॉक्टर झालं पाहिजे. त्याप्रमाणे डॉक्टर लागू यांनी पुण्यामधून वैद्यकीय शिक्षण घ्यायला सुरुवात केली. पण वैद्यकीय शिक्षण घेत असतानाच त्यांना असं जाणवलं की आपण नाटकामध्ये किंवा रंगमंचावरती काही गोष्टी आपण जे करतोय ते आपल्याला आवडत आहे. ते केवळ एक आवड म्हणून होती, पण ती आवड जास्तीत जास्त रुजण्यामध्ये त्या मेडिकलच्या कॉलेजचा किंवा त्यातल्या फेस्टिवल्सचा खूप मोठा सहभाग होता असं आपल्याला म्हणायला पाहिजे. तिथे काही समवयस्क लोक पण भेटले आणि त्यामुळे त्यांची नाटकाची जी हौस आहे ती तिथे व्यवस्थित पुरवली जाऊ लागली. म्हणजे एकीकडे वैद्यकीय शिक्षण आणि एकीकडे रंगभूमी या दोन्ही आघाड्यांवरती डॉक्टर लागू अगदी मनमुरादपणे छानपैकी काम करत होते. कान नाक घसा तज्ज्ञ एम बी बी एसमध्ये त्यांनी या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलं. कुशाग्र बुद्धी होती, अभ्यास अतिशय उत्तम होता आणि आता आपण छान डॉक्टर व्हावं आणि वैद्यकीय क्षेत्रात पदार्पण करून आपलं हे पुढे चालवावं असं त्यांना वाटत होतं. पण जसं म्हणतात ना, कोंबड्याला आपण आरवून किती झाकून ठेवलं तरी आरवणं तसं काही कमी होत नाही. ही नाटकाची जी खुमखुमी होती ती त्यांना स्वस्थ बसू देईना. मग एम बी बी एस पूर्ण झाल्यानंतर त्यांचा वैद्यकीय व्यवसाय सुरू तर झाला, पण त्याचबरोबर त्यांनी आपले काही सहकारी आणि समविचारी, मुख्य म्हणजे जे नाट्यक्षेत्राशी साहित्यक्षेत्राशी ज्यांचा खूप गाढा संबंध आहे, जवळचा संबंध आहे, असे श्री जयंत अधिकारी, जयंत धर्माधिकारी, भालबा केळकर अशा काही लोकांना मिळून त्यांनी पी डी ए किंवा प्रोग्रेसिव्ह ड्रामॅटिक असोसिएशन याची स्थापना केली. जसं एक प्रायोगिक रंगभूमी असते त्या पद्धतीचं पी डी एची नाटकं ते करायला लागले आणि पी डी एच्या नाटकांमधून त्यांना स्वतःला कलाकार म्हणून अधिकाधिक जास्त आवड निर्माण झाली, रुची निर्माण झाली आणि त्यांना वाटायला लागलं की हे विश्व अतिशय छान आहे. वैद्यकीय व्यवसाय तर चालूच होता, पण त्याचबरोबर हे पी डी एमधली त्यांची नाटकं ही सुद्धा चाल चालत होती. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यांमध्ये डॉक्टर लागू हे नाव होत होतं. पी डी एचे काही परफॉर्मन्सेस अतिशय उत्तम होत होते, सादरीकरण अतिशय उत्तम होत होतं आणि त्याच्यामध्ये डॉक्टर लागू रममाण झालेले होते. पुढे वैद्यकीय शिक्षणासाठी ते कॅनडाला गेले एम एस करण्यासाठी. तिथे त्यांना असं वाटलं होतं की आपल्याला नाट्यशास्त्राचा आणखीन सखोल विचार करता येईल किंवा अभ्यास करता येईल, पण तिथे त्यावेळेस तशी काही मुवमेंट नव्हती. पण काही समविचारी मंडळी तिथे भेटली आणि तिथून त्यांनी नाटकांचं कुठेतरी काहीतरी करायला सुरुवात केली. पण त्या करण्याला तसा अर्थ नव्हता. त्यांच्या आतमधून जो कलाकार होता तो सतत तळमळत होता. वैद्यकीय व्यवसाय तर चालूच होता किंवा पुढचं शिक्षणही चालू होतं, पण त्यांची जी नाटकाची खुमखुमी आहे ती मात्र अधिक वेगानं त्यांच्यावरती सतत सतत त्यांच्या जवळ येत होते. एम एस झाल्यानंतर सुद्धा ते भारतात आले. भारतात आल्यानंतर सुद्धा बऱ्याच लोकांनी त्यांना सल्ला दिला की नाट्यशास्त्र म्हणजे अळवावरचं पाणी आहे, तुम्ही एक्सपेरिमेंटल करता तोपर्यंत ठीक आहे, पण पोटापाण्यासाठी करणं काही योग्य नाही. तुम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहात तर तिथेच तुम्ही रममाण होणं हे जास्त चांगलं आहे. मग डॉक्टर लागू साऊथ आफ्रिकेला गेले. साऊथ आफ्रिकेमध्ये सुद्धा त्यांनी त्यांच्या व्यवसायाला सुरुवात केली. वैद्यकीय व्यवसाय चाललेला होता आणि तिथे मात्र त्यांना असं जाणवलं की नाटकाची हौस ही त्यांची काही केला त्यांना स्वस्थ बसू देत नाही आहे.
ती रंगभूमी, तो पडदा, त्याच्यावर परफॉर्मन्स सादर करणं किंवा त्याच्यावरती व्यक्त होणं, त्याच्यावर अभ्यास करणं, चिंतन करणं, विचार करणं हे आपल्याला खूप काहीतरी देऊन जात आहे. वैद्यकीय क्षेत्रामधल्या प्रतिष्ठा, पद, पैसा याच्यापेक्षा सुद्धा जास्त रंगभूमी त्यांना जणू काही खूप काही देते असं त्यांना वाटायला लागलं. पण ते तेवढं सोपं नव्हतं. साऊथ आफ्रिकेमध्ये जिथे ते गेले होते तिथे गुजराती मंडळी जास्त होती, अर्थात भारतीय होते ते, त्यामुळे गुजराती काही समविचारी जी मंडळी होती त्यांच्या मदतीने त्यांनी गुजराती नाटकांचा काहीतरी एक प्रयोग सुरू केला आणि तिथून त्यांची ती हौस ती सुरू झाली. पण त्याला पूर्ण स्वरूप काही देता येत नव्हतं. त्यांची आतमधली तळमळ मात्र सतत वाटत होती की नाटकासाठी मला काहीतरी केलं पाहिजे, मला कलाकार म्हणून घडलं पाहिजे, माझ्या आतमधला जो कलाकार तळमळतोय त्याला घडवलं पाहिजे. वैद्यकीय क्षेत्रातला त्यांचा प्रवास तर असा चालला होता की ठीक आहे, म्हणजे आता मी दोन वर्ष इकडे आफ्रिकेमध्ये जातोय, तिथे माझं काम करतोय, तिथून पैसे मिळतील किंवा माझं उदरनिर्वाह चांगला चालेल, माझं जे काम आहे, व्यवसाय आहे तो चांगला चालेल. पण त्या दोन वर्षांचा जो काळ आहे तो आपण नाटकाशिवाय कसं घालवणार आहोत हे मात्र त्यांना कळत नव्हतं. त्यांचं जे दोन तीन वर्षांचा कार्यकाल होता तो संपवून ते पुण्यात आले आणि मग त्यांनी डिसिजन घेतला, निर्णय घेतला की आता आपल्याला पूर्ण वेळ नाटक करायचं आहे. ही गोष्ट आहे अंदाजे एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरची. त्यावेळेला प्रभाकर पणशीकरांची नाट्यसंपदा खूप छानपैकी काम करत होती. नुकतीच सुरुवात झालेली होती पण अतिशय नावाजलेली होती आणि महाराष्ट्रभर त्यांचे कार्यक्रम चांगले चालत होते. तिथे त्यांनी संभाजीची भूमिका करायचं ठरवलं. आता पी डी ए किंवा प्रोग्रेसिव्ह ड्रामॅटिक असोसिएशनमध्ये नाटकं सादर करणं आणि व्यावसायिक रंगमंचावर नाटकं सादर करणं यातला सूक्ष्म फरक जो आहे तो डॉक्टर लागूंना तिथे कळला आणि त्यांच्याही लक्षात आलं की आपण जेवढं समजतो तेवढं ते सोपं नाही आहे. कारण एक्सपेरिमेंटल थिएटर किंवा प्रायोगिक रंगभूमीवरती नाटक करण्याचे निकष थोडे वेगळे असतात, तिथला येणारा प्रेक्षक वर्ग थोडा वेगळा असतो, तिथे काम करण्याचे गणितं ही थोडी वेगळी असतात. पण ज्यावेळेला व्यावसायिक रंगमंचावर आपण काम करतो त्यावेळेला त्याचे आडाखे हे आणखीन वेगळे असतात. तिथे येणारा प्रेक्षक हा तुमच्या काही अपेक्षेने येणार असतो, अपेक्षेने आलेला असतो, आपल्या पदरचे काही तिकिटाचे पैसे काढून तो तुमच्याकडे आलेला असतो. त्यामुळे अंग चोरून किंवा हातचं राखून तिथे काम करता येत नाही. एक्सपेरिमेंटल थिएटरमध्ये चालायला चालून जातं, पण व्यावसायिक रंगभूमीवरती मात्र तुम्हाला खूप खुलेपणानं, अतिशय मोकळेपणानं आणि स्वच्छ, क्रिस्टल क्लिअर असंच काम करावं लागतं. बऱ्याच लोकांनी त्यांना समजावलं की तू आत्तापर्यंत जे काम करत होतास ते हौशी रंगभूमीसाठी ठीक आहे, प्रायोगिकसाठी ठीक आहे, पण व्यवसायासाठी अजिबात नाही. व्यावसायिक रंगभूमीसाठी तुला वेगळ्या पद्धतीचा विचार आणि केलं पाहिजे.
त्या दरम्यान त्यांची जी नाटकं आली ती सपशेल आपटली. म्हणजे वर्षभरात त्यांनी तीन चार नाटकं केली, पण त्या नाटकांना काहीही व्यावसायिक यश मिळालं नाही. त्यामुळे साहजिकच असं वाटलं की आता वैद्यकीय व्यवसाय परत सुरू करावा लागणार की काय, बॅक टू पॅव्हिलियन असं होईल की काय असं त्यांना वाटलं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळं असतं. नियती काहीतरी खुणावत होते, अजून अभ्यास कर, चिंतन कर, सखोलपणे विचार कर आणि हेच क्षेत्र तुझं आहे असं जणू काही ती त्यांना सांगत होते. आणि मग काचेचा चंद्र किंवा पप्पा सांगा कोणाचे यासारखी नाटकं त्यांना मिळायला लागली. ज्या डॉक्टर लागूंवर प्रायोगिक कलाकाराचा किंवा एक्सपेरिमेंटल थिएटरमध्ये काम करणारा कलाकार, हौशी कलाकार किंवा बरं काम करतो, जेमतेम कसं तरी काम करतो असं एक शिक्का पडत चाललेला होता, किंवा ज्यांची नाटकं सातत्यानं आपटत होती, लोकांना ती आवडत नव्हती, बॉक्स ऑफिसवरती ती अजिबात अयशस्वी ठरत होती, त्याच डॉक्टर लागूंच्या नाटकांना मग हळूहळू गर्दी व्हायला लागली. ज्या नाटकांनी आधी पाठ फिरवली होती, ज्या प्रेक्षकांनी आधी पाठ फिरवली होती, काही काळानंतर प्रेक्षक पुन्हा यायला लागले आणि नाटक हाऊसफुल व्हायला लागलं. मग सुंदर मी होणार किंवा काचेचा चंद्र, पप्पा सांगा कुणाचे, हिमालयाची सावली यासारख्या अनेक मोठमोठ्या बोजड अशा नाटकांमध्ये डॉक्टर लागू चमकायला लागले आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांमध्ये त्यांचा प्रवास सुरू झाला. प्रथितयश कलाकार म्हणून त्यांच्या यादीमध्ये डॉक्टर लागू यांना प्रेक्षकांनी बसवायला सुरुवात केली. मग आपल्या रंगभूमीची गणितं तर तुम्हाला माहिती आहेत की दिवसाचे तीन प्रयोग, चार प्रयोग, मग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दौरे. त्या दौऱ्यांची अवस्था तर अनेक कलाकारांनी सांगितलेली आहे किती बिकट आणि किती भीषण असू शकते. एस टीचा प्रवास असतो, रस्त्यावरचे खड्डे हे पहिल्यापासून चालत आलेले आहेत. म्हणजे सरकार कोणतंही असो, पण स्वातंत्र्यानंतर एक गोष्ट कायम राहिलेली आहे, ते म्हणजे रस्त्यावरचे खड्डे आणि अपुरी दळणवळणाची साधनं. तर त्या सगळ्यांमध्ये डॉक्टर लागूंना जावं लागलं. नाटक आणि अभिनय हेच एक मोठं इतकं पॅशन होतं की त्याच्यासाठी हे दौरे किंवा दौऱ्यांवरच्या अडचणी, तिथली घाणेरडी व्यवस्था नाट्यक्षेत्रांमधली वगैरे, नाट्यगृहातली वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला पडत गेल्या आणि डॉक्टर लागू हे खूप ते काम एन्जॉय करायला लागले, कारण त्यांना नाटक जीवाभावाचं आवड वाटायला लागलं, आवडायला लागलं. धावपळ अशी सुरू होती, सकाळी एक प्रयोग, दुपारी एक प्रयोग, वेगवेगळ्या नाटकांचे वेगवेगळे तीन प्रयोग, असं प्रयोग चाललेलं होतं. आणि ते चाललेलं असताना त्यांच्या आरोग्यावर परिणाम होत होता. साहजिकच खाण्यापिण्याच्या वेळा बदलत होत्या, अभ्यासाचा जो ताण आहे नाटकाचा तो अतिशय बदलत होता आणि ही बोजड अवजड नाटकं होती ज्याच्यामध्ये पूर्ण जीव ओतून काम करणं हे खूप गरजेचं होतं. तर ते डॉक्टर लागू करत असतानाच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि मग साहजिकच काही पथ्य पाळणं गरजेचं झालं. काही प्रमाणामध्ये जे मुक्तपणे काम करण्याचा प्रकार चाललेला होता त्याच्यावरती थोडंसं आता रिस्ट्रिक्शन आलं.
किंवा थोडंसं त्याच्यावरती नियंत्रण आलं. मग खाण्यापिण्याचे पथ्य, खाण्यापिण्याच्या वेळा हे सांभाळून नाटक करणं हे त्यांना महत्त्वाचं वाटलं. त्यांच्या नाटकांमधली कामं बघून खुद्द व्ही. शांताराम यांनी त्यांना एकोणीसशे बहात्तर साली पिंजरा या चित्रपटासाठी बोलावलं. आता त्यावेळेस हे चाळीशीचे होते डॉक्टर लागू, पण त्या नाटकात त्या सिनेमाची मुख्य मागणीच मुळात ही होती की वयस्क नायक आहे आणि त्याच्या आयुष्यातला जो प्रवास आहे तो तिथे अधोरेखित करायचा आहे. सत्वशील चारित्र्याची घालमेल झाली, कशी नशिबाने थट्टा मांडली. म्हणजे आयुष्यात आलेला एक टर्निंग पॉईंट किंवा आयुष्यात आलेली एक स्त्री तुमचं पूर्ण जीवन पालटू शकते या पद्धतीचा तो पिंजरा सिनेमा सुपर डुपर हिट झाला. म्हणजे आजही ते लोक त्यांची पारायणं करतात. माझ्याही अतिशय आवडत्या चित्रपटातला असा हा चित्रपट आहे. अभिनेत्री संध्या, व्ही. शांताराम यांचं दिग्दर्शन आणि डॉक्टर लागूंची भूमिका ही प्रेक्षकांनी डोक्यावर घेतली आणि हा चित्रपट जवळपास एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा आठवडे अविरतपणे चालला. त्या चित्रपटाने डॉक्टर लागूंना एक वेगळी ओळख मिळवून दिली. त्याचबरोबर काही हिंदीमधले दिग्दर्शक होते, त्यांनीसुद्धा डॉक्टर लागू यांना हिंदीमध्ये आमंत्रित केलं आणि हिंदीमधली डॉक्टर लागू यांची घोड घोडदौड सुरू झाली. पण हिंदी चित्रपटांमध्ये काय होतं की त्यांचे निकष थोडे वेगळे असतात. मग तुम्हाला चरित्र भूमिका कराव्या लागतात, कारण ते वय डॉक्टर लागूंचं नव्हतं की जिथे तुम्ही एक नायकाच्या भूमिका कराल, जिथे भरदार तुमची शरीरयष्टी आहे, तुम्ही घोडेस्वारी करताय, स्विमिंग करताय, जे जे कुणाला अशक्य आहे ते सगळं तुम्हाला हिरोला शक्य होतं, असं करण्याचं वय आणि ते काही काळ डॉक्टर लागूंकडे नव्हता. त्यामुळे त्यांना साहजिकच चरित्र भूमिका येत होत्या. मग कुणाच तरी हेमा मालिनीचा काका, कुणाच तरी रेखाचा मामा, पद्मिनी कोल्हापुरीचे वडील वगैरे अशाच भूमिका ते करत होते. पण त्याच्यात एक गोष्ट अशी झाली की हिंदी सिनेमांमध्ये खूप काही त्यांना करता येण्यासारखं नसलं किंवा ते खूप बुद्धीनं रमत नसले तरीसुद्धा तिथे पैसे चांगले मिळत होते, मानधन चांगलं मिळतं आणि त्याचबरोबर अनेक छोट्या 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 तुकड्यांमध्ये ते काम होत असल्यामुळे त्या काळामध्ये त्यांना वाचनासाठी वेळ भरपूर मिळाला. म्हणजे शूटिंग दिवसभराचं असायचं, त्यांचं काम भले पाच मिनटं दहा मिनटाचं असेल पण त्यासाठी पूर्ण दिवस ते शूटिंगसाठी जायचे, पण त्या वेळामध्ये ते वाचन करायचे. मग तिथे नाटकाचं किंवा चांगल्या संहिता वाचणं, चांगलं साहित्य वाचणं हे त्यांनी सुरू केलं आणि त्यातून त्यांना अधिक एक प्रगल्भ म्हणतो ना आपण, तसं प्रगल्भता यायला मदत झाली. तसंही पी डी ए पुण्यात होतं, पण मुंबईमध्ये विजयाबाई मेहता यांचं रंगायन ही संस्था होती. या रंगायनमुळे सुद्धा त्यांच्या या नाट्य चळवळीमध्ये किंवा या काल कलेच्या भुकेमध्ये अधिक चांगल्या पद्धतीचं भरणपोषण होत होतं. त्यामुळे वाचनामुळे ते अधिक समृद्ध होत गेले आणि अल्पावधीतच त्यांना केंद्र सरकारचा संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार मिळाला, पद्मश्रीसारखा बहुमानही त्यांना मिळाला आणि असे हे डॉक्टर लागू रसिकप्रिय, लोकप्रिय म्हणून होत गेले. त्यांची चित्रपटांची, नाटकांची यादी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मराठीमध्ये सुद्धा गुपचूप गुपचूप सिनेमामध्ये आपण त्यांना बघितलं आहे. अभिनेत्री रंजना यांचे वडील यांची भूमिका त्यांनी केलेली आहे. पद्मा चव्हाण यासुद्धा त्यांच्याबरोबर आहेत. त्यावेळेस डॉक्टर लागूंनी जे काम केलेलं आहे ते अगदी अफलातून केलेलं आहे, आपण सगळेच जण जाणतो. त्यांच्या नाटकांची व चित्रपटांची यादी आपल्याला सगळ्यांकडे सर्वश्रुत आहेच. पण हा कलाकार घडण्याची जी प्रोसेस आहे ना, ती मला इथे महत्त्वाची वाटते की तुम्हाला खूप विचार करावा लागतो, अभ्यास, चिंतन आणि एकूणच सगळ्या गोष्टींचा बारकाईने एक आकलन करण्याची जी तुमची वृत्ती आहे तिला तुम्हाला खूप पद्धतीने जोपासावं लागतं. नाटक करणं किंवा अभिनय करणं हे त्यासाठीच एक महत्त्वाचं आहे. डॉक्टर लागू यांनी काही दूरदर्शन मालिका पण केल्या. नाटक तर त्यांचं चालू होतंच. सुंदर मी सार होणारसारखं नाटक त्यांनी नव्वदच्या दशकामध्ये सुद्धा केलं होतं. आणि त्यावेळेस अशाही गोष्टी घडल्या होत्या की त्यांची पंक्च्युअलिटी किंवा डॉक्टरांची शिस्त ही सगळ्या नव्यान कलाकारांनासुद्धा अतिशय प्रेरणा देणारी किंवा त्यांना शिकण्यासारखी अशा पद्धतीचीच होती. स्वच्छ उच्चार, वाणी आणि तुमचं बोलणं, देहबोली या सगळ्या गोष्टींवरती डॉक्टर लागू यांनी सूक्ष्म अभ्यास, सूक्ष्म अवलोकन करायला सुरुवात केली होती. हे नाटकाचं सगळं छान चाललेलं असतानाच कन्व्हिक्शन किंवा विचारवाद, विवेकवाद जिथे आला तिथे काही लोकांनी डॉक्टर लागूंना अविवेकी असं सुद्धा म्हटलं. निळूभाऊ फुले यांच्यासोबत त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करायला सुरुवात केली. महाराष्ट्रभर त्यांनी जनजागृती करण्याचं काम केलं होतं. परमेश्वराला रिटायर केल्याशिवाय समाजाची प्रगती होणार नाही हे डॉक्टर लागूंचं वाक्य समाजातल्या अनेक स्तरांमधल्या अनेक लोकांना खूप खटकलं. करता करविता सगळा परमेश्वर असतो. डॉक्टर लागूंना सुद्धा कोणी घडवलं? परमेश्वरानेच ना, आणि हे त्यालाच रिटायर करायला निघालेत अशा पद्धतीचं पण बोलणं किंवा वाक्य डॉक्टर लागू यांना ऐकायला मिळाले. पण काही जण असंही म्हणतात, त्यांचा एक मुलगा मुंबईहून पुणे प्रवास करत होता, त्यावेळेस एशियाड गाड्या होत्या आणि एक्सप्रेसवे नव्हता. अशा वेळेला खिडकीतून त्याला एक दगड लागला डोक्याला आणि त्या याच्यात अपघाती मृत्यू त्याचा झाला. आपला पोटचा गोळा असा गमावल्यामुळे साहजिकच परमेश्वरावरचा विश्वास त्यांचा उडाला आणि मग त्यांनी हा देव असतो कुठे, असतो जो जर खरंच असतो तर मग हे अशा घटना तो का घडतो, करवतो, अशा काही पद्धती विचार त्यांचे जास्तीत जास्त यायला लागले आणि मग ते देवाला दगड असं म्हणायला लागले आणि त्यातून त्यांचा नास्तिकवाद जास्त सुरू झाला, जो काही लोकांना अतिशय खटकला.
असो, हा त्यांचा वैयक्तिक मुद्दा असू शकतो, पण समाजातल्या सामाजिक चळवळीमध्ये ज्यावेळेस तुम्ही उतरता त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनाच खुश नाही करू शकत. तुमची मतं ही काही जणांच्या फेवरमध्ये असतात तर काही जणांच्या विरोधात असतात, हे साहजिकच आहे. पण डॉक्टर लागूंचा प्रवास हा अतिशय अभ्यासू आणि अतिशय चिंतनशील अशा व्यक्तिमत्वाचा झालेला आहे, म्हणून आवर्जून याचा उल्लेख इथे करावासा वाटतो. वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी मुळात तुम्हाला खूप कुशाग्र बुद्धी, चिकाटी आणि अभ्यास करण्याची क्षमता असावी लागते आणि तीच वृत्ती तुमची या क्षेत्रामध्ये सुद्धा कामाला येते की जिथे नाटकाचा सर्वांगीण विचार आणि अभ्यास करणं गरजेचं असतं, केवळ आपल्या भूमिकेपुरता नाही तर एकंदरीत सगळ्याच भूमिकेचा, आणि तो डॉक्टर लागूंनी केला. काही कलाकार असंही म्हणतात की डॉक्टर लागू हे आमचे वक्तशीर होते आणि त्याचबरोबर नुसतेच वक्तशीर होत नव्हते तर त्या त्यांच्याकडनं खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा मुलगा वारल्यानंतर काही दिवसानंतर त्यांनी प्रयोग परत प्रयोगाला सुरुवात केली. तर सुंदर मी होणार या नाटकाच्या वेळेला त्यांच्या सीनमध्ये काही दहा ते पंधरा सेकंद ते ब्लँक झाले, त्यांना थोडंसं सुचेना. बाकीच्या सहकलाकारांना याची कल्पना होती की त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये दुःखाचा डोंगर कोसळला आहे, त्यामुळे अगदी होणं साहजिक आहे. त्यांनी स्वतः सावरलं स्वतःला आणि नंतर नाटक ते पूर्ण केलं. पण ते नाटक केल्यानंतर त्यांनी सगळ्या कलाकारांना बोलावलं आणि मधोमध बसून त्यांची माफी मागितली, डोकं खाली टेकून माफी मागितली आणि सांगितलं की माझ्या वैयक्तिक विचारांचा प्रभाव आज माझ्या सीनवर पडला आणि त्यामुळे काही सेकंद मी गडबडलो, अशी चूक पुन्हा होणार होता कामा नये. याला म्हणतात प्रोफेशनल अप्रोच, डेडिकेशन. आणि म्हणून व्ही I P टॉकीजमध्ये आपण यांचा गौरव करतो, त्यांचा नामोल्लेख करतो. येणाऱ्या पिढीला हे डेडिकेशन काय असतं, हा विचार किंवा ही वृत्ती कशी असते हे कळावं, हा त्यामागचा उद्देश आहे. पुन्हा नवीन कलाकारासह नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.